तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाशिक जिल्ह्यात ठिबक सिंचनचे 19 कोटी थकले. जिल्ह्यातील 7029 शेतकरी 1.5 वर्षांपासून अनुदानाच्या प्रतीक्षेत. कृषी विभागाच्या योजनांना कात्री. यंदा रब्बी पिकांच्या पेरणीला आला वेग. एरंडोल येथे डिसेंबर अखेरपर्यंत पेरणी होणार पूर्ण. रब्बीसाठी पोषक वातावरण तयार. कापूस पिकांची शेवटची वेचणी. राज्यात आजपासून थंडीच्या तीव्र लाटा. राज्य गारठण्यास सुरुवात. तापमानात घट. शीतलहरींना सुरुवात. लासलगावहून रेल्वेने कांदा दिल्लीला रवाना. आतापर्यंत दिल्लीसाठी 5 तर चेन्नईसाठी 1 रेकचा पुरवठा. कांद्याची उपलब्धता कमी असल्याने शहरातील किरकोळ कांदा विक्री दरात सुधारणा झाली. त्यामुळे कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने पुन्हा एकदा भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत खरेदी केलेला कांदा बाजारात सुरू केला आहे. या अनुषंगाने नाफेड व NCCF या दोन संस्थांच्या माध्यमातून खरेदी केलेल्या कांद्यापैकी शनिवारी रेल्वेच्या माध्यमातून 840 टन कांदा किशनगंज नवी दिल्ली येथे पाठवण्यात आला. मानोरा तालुक्यात 970 शेतकऱ्यांनी केले नाफेडकडे अर्ज. 350 शेतकऱ्यांनी केली ऑनलाईन प्रक्रिया. पोलचा कौल महायुतीला, निकालाची प्रतीक्षा. 7 पैकी 5 एक्झिट पोलचा कौल. भाजप सर्वात मोठा पक्ष, अजित पवार गटाला कमी जागा मिळतील. काँग्रेस दुसऱ्या स्थानी असेल तर शरद पवार गट व शिंदे सेना तिसऱ्या स्थानी. नंदुरबार जिल्ह्यात कृषी विभागाकडे दाखल शेतकऱ्यांचे 625 दाव्यांचे पंचनामे पूर्ण. उर्वरित पंचनामे युद्ध पातळीवर पूर्ण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 16,000 हेक्टर क्षेत्रावर होता खरीप पीक पेरा. परतीच्या तडाख्याने कांदा तापला. जुना कांदा 62 रुपयापर्यंत. नवीनची आवक मंदावली. आवक वाढण्यास 20 दिवस लागणार. भिवापूर तालुक्यात हिरव्या मिरचीने केला शेतकऱ्यांचा स्वप्नभंग. मिरचीचा दर 5 रुपये किलो. जालना जिल्ह्यात 73% शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण. 5 लाख हेक्टर क्षेत्राची ॲपमध्ये नोंदणी. टोमॅटोचे भाव गडगडले. केलेला खर्चही निघत नसल्याने भाजी उत्पादक शेतकरी हवालदिल. नजीकच्या काळामध्ये दरात वाढ होणे अपेक्षित. 20 किलो मागे शेतकऱ्यांच्या हातात पडतायत 10 ते 15 रुपये. परळीत राडा. शरद पवार गटाच्या नेत्याला मारहाण. EVM फोडल्या. कॅमेऱ्याची पिन काढून मतदान चालू असल्याने गोंधळ निर्माण. भोकरदन तालुक्यात तूर आली बहारात, पण आता ढगाळ वातावरणाची धास्ती. तुरीचे उत्पादन वाढणार. काळ्या लाल तुरीही झोकात असल्याचे चित्र. अजिंठा परिसरात गहू मका पेरणीची लगबग. परतीच्या पावसाने पाण्याची सोय. खरीप तोट्यात शेतकऱ्यांची मदार रब्बी पिकांवर. थंडी पडताच वेग येणार.
एक तपापासून शेतमालाची स्थिती जैसे थे, शेतकरी रडकुंडीला. व्यापाऱ्यांकडून कापसाला 7,000च्या आतच मिळतोय भाव, उत्पन्न दुप्पट, केवळ पोकळ घोषणा. कोल्हापूर जिल्ह्यात ऊसतोड मजुरांच्या टोळ्या दाखल, साखर कारखान्यांची धुराडी मात्र बंदच. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मागणी केलेल्या ऊस दरावर अद्याप तोडगा न निघाल्याने कारखान्यांची धुराडी पेटलेली नाही. घाटे अळीमुळे उतारा झाला कमी, शेतकरी चिंताग्रस्त. धान कापणीला आल्यानंतर अळीचे झाले आक्रमण, लोंब्या कापल्यामुळे पिकाचे नुकसान, कृषी विभागाने केले सर्वेक्षण. राज्यात निवडणुकीला हिंसक वळण, तुझा मर्डर फिक्स, नाशिकमध्ये सुहास कांदेंची समीर भुजबळांना धमकी. दर वाढल्याने गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिला कांदा लागवडीला वेग, मजुरांसह दुकानदारांना आले सुगीचे दिवस, बियाण्याचीही कृत्रिम टंचाई, पुढील वर्षी इतर पिकेही घ्यावीत, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. गोंदियात शिंगाडा पोहोचला प्रति शेकडा 80 ते 100 रुपयांवर. 850 रुपयांची खताची बॅग गेली 1400 रुपयांवर. खतांचे भाव गगनाला, 3 वर्षात सोयाबीनच्या भावातही घसरण. वसमत तालुक्यात रब्बी हंगाम लक्षात घेऊन कालव्यातील गाळ काढण्याचे काम पूर्ण. शेतकरी पाण्याच्या प्रतीक्षेत, वेळेवर पाणी मिळाले नाही तर पिके वाळून जाण्याची चिंता. महाराष्ट्रात 65% मतदान, निकाल आश्चर्यकारक येण्याची शक्यता. 61% झाले होते 2019 मध्ये मतदान. 23 नोव्हेंबरला जाहीर होणार निकाल. 4140 उमेदवारांचे भाग्य EVM मध्ये बंद. सोयाबीन पिकावरील कीड रोगांच्या नियंत्रणासाठी आलं यंत्र, मोबाईलवर मिळणार माहिती. बहुतांशी वेळा सोयाबीन पिकावर कीड रोगांचं निदान होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कीटकनाशकांवर खर्च होतो, तर दुसरीकडे उत्पादनात देखील फटका बसतो. उमराणे बाजार समितीत कांदा आवकेत वाढ, सुट्ट्यांमुळे कांदा विक्रीसाठी शेतकऱ्यांची एकच गर्दी. बाजार आवारात लाल कांद्याची 689 ट्रॅक्टर व पिकअप वाहनातून सुमारे 7000 क्विंटल आवक झाली असून त्याचे बाजारभाव किंमत 1500 रुपये व कमाल 6100 रुपये तर सरासरी 4000 रुपयांपर्यंत होती. तर त्याचप्रमाणे उन्हाळी कांद्याची 170 वाहनातून सुमारे 3000 क्विंटल आवक होऊन त्याची बाजारभाव किंमत 1800 रुपये कमाल तर 5300 रुपये सरासरी 4000 रुपये 300 रुपयापर्यंत होती. शेतकऱ्यांचा ड्रोनद्वारे फवारणीकडे वाढता कल, पिकांवर एकसारखी फवारणी. ड्रोनद्वारे औषध फवारणी केल्यामुळे पिकांवर एकसारखी फवारणी करता येते, पिकांची अन्न संचलन करण्याची क्षमता वाढते आणि पैशांची देखील बचत होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
अमरावती जिल्ह्यात शासकीय खरेदीच्या विलंबाने पांढऱ्या सोन्याला कवडी मोल दर. जिल्ह्याभरात एकच केंद्र सुरू. खेडा खरेदीत शेतकऱ्यांची लूट. 12 क्विंटलची मर्यादा, आर्द्रतेचा निकष. भंडारा जिल्ह्यात शेतकऱ्यांमध्ये रब्बी हंगामाची वाढली लगबग. आता कडधान्य पेरणीकडे कल. ट्रॅक्टरद्वारे नांगरणी करून फेकीव पद्धतीने पेरणी. निरोगी बियाण्यांची लागवड करा. राज ठाकरे यांच्या बनावट पत्रावरून वरळीत वाद. मनसैनिकांची शिंदे सेनेच्या कार्यकर्त्याला मारहाण. हमीभावासह शेती प्रश्नांबाबत रोष मतदानातून व्यक्त. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करताना राज्यातील शेतकऱ्यांनी अनेक भागात शेतीमधील समस्या विचारात घेत मतदान केल्याचे दिसून आले. जालना जिल्ह्यात 40,000 शेतकऱ्यांना 170 कोटीचा फळ पीक विमा मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात. जालना जिल्ह्यातील मोसंबी, डाळिंब तसेच आंबा या फळपिकांच्या नुकसानीपोटी 40,813 शेतकऱ्यांना 190 कोटी रुपयांची विमा रक्कम मंजूर झाली. सदर विमा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मंदिरात बिगर हिंदू कर्मचाऱ्यांना बंदी. तिरुपती देवस्थानम ट्रस्टची नव्याने स्थापना. आता 2 तासात दर्शन होणार. शेतमाल घरात पडून आर्थिक व्यवहार पडले अडून. शेतकऱ्यांमध्ये चिंता. कृषी साहित्याची उधारी द्यायची की बँकेच्या कर्जाची परतफेड करायची, कार्यप्रसंगासाठी तडजोड. खानदेशात लेट खरीप कांदा पीक जोमात. खानदेशात खरीपातील लेट किंवा उशिराची कांदा लागवड ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये झाली. पीक सध्या जोमात आहे. त्यात पुढील महिन्याच्या अखेरीस काढणी होईल अशी स्थिती आहे. देवणी तालुक्यातील शेतकरी चिंतेत. धुक्यामुळे तुरीवर विविध रोगांचा प्रादुर्भाव. 7,000 हेक्टरवर केला तुरीचा पेरा. सततच्या भिज पावसामुळे बुरशीजन्य रोगांचे प्रमाण वाढले. चिया लागवड पारंपरिक शेतीला नवा पर्याय. मागील हंगामापासून लागवडीचे प्रयोग सुरू. खानदेशात केळी लागवड वाढण्याचे संकेत. खानदेशात अर्ली कांदेबाग केळी लागवड पूर्ण झाली. यंदा केळी लागवड खानदेशात सुमारे 75 ते 76 हजार हेक्टरवर होईल असे संकेत आहेत. 10वी नंतरच होता येणार आयुर्वेद डॉक्टर. 7.5 वर्षांचा अभ्यासक्रम. नीटच्या धर्तीवर होणार प्रवेश प्रक्रिया. महाराष्ट्र सरकारला हायकोर्टाचा लाखांचा दंड. पोलिसांविरोधातील तक्रार गांभीर्याने न घेणे पडले महागात. सुटकेसाठी मागितले 12,000. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.